संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे याचा परिणाम हा फळ आणि भाजी विक्रेत्यांना होत आहे. पावसामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळे टोमॅटो उत्पादकांना याचा फायदा झालेला सध्या बघायला मिळतो आहे. मागील आठवड्यामध्ये टोमॅटोचे भाव अगदीच घटल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढलेली होती. मात्र गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे टोमॅटोची आवक आता कमी झाली आहे. त्यामुळेच 400 ते 500 रुपयांना जाणारे टोमॅटोचे कॅरेट आता तब्बल 1000 रुपयांवर येऊन पोहोचलेत. किरकोळ बाजारामध्ये येणारे काही दिवस टोमॅटोचे भाव 60 किलो इतक्या दरानं विकले जाणार आहेत. त्यामुळं पुढील काही दिवस टोमॅटोचे भाव वाढत जातील असा अंदाज यावेळी व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे या ठिकाणी टमाट्याचे कॅरेट जे 400-500 रुपये जात होतं, तर पावसाचा जोर वाढल्यामुळे पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. ज्या ठिकाणी 50-60 कॅरेट येत होते बिघ्याला, त्या ठिकाणी फक्त 5 आणि 10 कॅरेट या ठिकाणी मार्केटमध्ये आलेले आहे. एका बिघ्याला शेतकऱ्याचे आवक खूप कमी झालेली आहे, त्यामुळे टमाट्याचे रेट आज गगनाला भिडलेले आहे. आज ऐतिहासिक म्हणजे आज 1000 रुपये कॅरेट या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकले गेलेलं आहे. एका कॅरेटमध्ये 20 किलो माल असतो, म्हणजे 50-60 रुपये किलो या ठिकाणी होलसेलला हा माल विकला गेलेला आहे. आणि येत्या काळामध्ये अजून टमाट्याचा भाव वाढण्याची दाट शक्यता आहे.